आई तुळजा भवानीच्या आशीर्वादानं, रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादानं, शंभू छत्रपतीच्या आशीर्वादानं, ज्याच्या मनगटामध्ये बळबुद्धी आणि चातुर्य आहे तो सो करतो तो राजा म्हणू शकतो अशा सांगणाऱ्या पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांच्या आशीर्वादानं, घटनेच्या पहिल्या पानावर गाजतंय माझ्या भीमाचं नाव आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आशीर्वादानं, दीड दिवस शाळेत जाणारा पोरगा या देशामध्ये राज्यामध्ये क्रांती घडू शकतो अशा सांगणाऱ्या साहित्यरत्न भाऊ अण्णाभाऊ साठेंच्या आशीर्वादानं, महात्मा फुलेंच्या आशीर्वादानं आज या ठिकाणी आपण करंजे गावामध्ये दहावी बारावी मध्ये उत्तीर्ण झालेले जे विद्यार्थी यांचा गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे.
विहान, विहान, तिकडे लक्ष द्यायचं, लक्ष द्यायचं इकडं. तुषार सर,
त्याचबरोबर करंजे गावचं भूषण पोपटराव डोलारे सर यांनी या करंजे गावामध्ये जे लहान मुलांसाठी ट्युशन सुरू केलेली आहे त्याबद्दल त्यांचा आपण या ग्रामस्थाच्या वतीनं नागरी सन्मान या ठिकाणी ठेवलेला आहे.
तिथं बसा तुम्ही तिथं.
या कार्यक्रमाच्या संदर्भामध्ये आपण आज सर्वजण या ठिकाणी एकत्र आलेलो आहेत. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या करंजे बालेवाडीचं नाव त्यांनी महाराष्ट्रामध्ये कृषी क्षेत्रामध्ये गाजवलं. एक अभिमान वाटतो. ज्यावेळेस आम्ही शाळेमध्ये होतो, ग्रामीण भागामध्ये आम्ही आता ज्यावेळेस डॉक्टर झाले फिरत होतो, सुरुवातीला काय कोण ओळखीचं नव्हतं. कुठलं डॉक्टर आहेत, मी म्हणायचो बालेवाडीचं आहे, तर नाव निघायचं नामदेव आबा साबळेच्या गावचं का, म्हणजे आबांनी आमच्या बालेवाडीचं नाव करंजे बालेवाडीचं कर्मा तालुक्यातच नाव महाराष्ट्रात नेलेलं आहे. हे आबांचं कौतुक आहे. सुरुवातीला आम्ही आमचं नाव तयार करू तर आम्ही आबांच्या गावचं आहे, आम्ही आलो होतो शेळी पालन बघायला, अशी लोक त्यावेळेस सांगायची. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून आपल्याला ते लाभलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आहेत. त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सन्माननीय ज्यांनी वैद्यकीय क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं कार्य केलं ते नगरे साहेब. एक थोडी दृष्टांत आहे की नगरे साहेब इंदापूरला होते त्यावेळेस माझ्या नातेसंबंधातलं त्यांच्या वर्गामध्ये त्यांचं वर्गमित्र पंढरीनाथ तरंगे होते आणि त्यांचं काय काम होतं कोणास ते बाहेर थांबले होते. मला माझ्या मामा होते माझे, ते एक्सपायर झाले. मामांनी त्यावेळेस मला सांगितलं की तिथे गेल्यानंतर बाहेर आम्हाला आतमध्ये कोण सोडाना, तर एक चिठ्ठी लिहून दिली की मी पंढरी तरंगे आलोय. ही चिठ्ठी नगरे साहेबांच्या हातात कॅबिन मध्ये पडली इंदापूरला. एका मिनिटाच्या आत साहेबांनी त्यांना आत बोलून त्यांचं काम केलं. त्या नागरे साहेबांसाठी एकदा टाळ्या वाजवा पाहिजे. त्यांच्या कार्यामध्ये माझ्या या करंजे बालेवाडीच्या भूमीमध्ये माझ्या पांढरीत जन्मलेला हा माझा माणूस जर कुठल्या प्रकारे अडचणीत असेल तर त्या माणसाला मदत कशी करायची जर कुणाकडून शिकायचं असेल तर नगरे साहेबांनी त्यांच्या जीवनामध्ये केलेलं आहे.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे. त्याचबरोबर नारायणाबा पाटील यांच्या खांद्याला खांदा लावून काम करून गौंडरे गावचे भूमिपुत्र आबासाहेब अंबारी आजच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून लाभले, त्यांच्यासाठी एकदा परत टाळ्या वाजवा. आणि आबांची सोशल मीडिया ज्यांच्या माध्यमामधून चालते ते आमचे तात्यासाहेब तांबे या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. आणि आजच्या कार्यक्रमासाठी आपले नरारे सर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं या ठिकाणी स्वागत.
नरेन सर, भाग्य आहे आमचं, तुमचे पाय इथं लाभले.
आपल्या गावचे भूमिपुत्र सन्माननीय भीमराव तात्या फुके या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत.
तुम्हाला बरंचसं काम आहे इकडं आता.
पोपट नाना फुके या ठिकाणी उपस्थित, मच्छिंद्र आबू सरडे आपल्या गावचे उपसरपंच प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या शिवाजीराव फुके चेअरमन आणि डोलारे साहेबांना मदत करणारे शिक्षक काय म्हणले तुम्ही, ठोसर, प्रेम ठोसर साहेब
हा, प्रेम ठोसर, त्यानंतर तुषार सरडे,
प्रेम ठोसर कोण?
प्रेम उठून
नमस्कार करा सगळ्यांना.
उठून नमस्कार घालायचा.
नाव घेतलं की नमस्कार करायचा उठून.
अभिजित गुरुदास आरणे उठून नमस्कार घालायचा.
अभि सर,
हे आपले अतिशय सरांना, पोप डोलारे साहेबांना अतिशय एमपीएससी तयार करतात.
ते एमपीएससी तयारी करतात ते अभिजित आर्मी आणि तुषार
त्यानंतर प्रेम दत्तात्रय ठोसर यांनी उभा राहून नमस्कार घालायचा. धन्यवाद. तुषार संजय सरडे, शाबास.
B A B Com double graduate,
Sagar Dattatray Dolare.
ते आमचा नातू.
ही चार माणसं आपल्या गावासाठी सरांना खांद्याला खांदा लावून काम करतात डोलारे साहेबांना, त्यांच्यासाठी परत एकदा जोरदार टाळ्या.
एक मिनिट, एक मिनिट, सागरच्या बाबतीत मी सांगेल की माझा जो सगळं एक्झिक्युशन करतोय कामाचं तो सागर करतो. म्हणजे सागर हा एम ए आहे आणि तरी पण करणार.
परत एकदा टाळ्या वाजवा.
दोन वर्षामध्ये जे मी काम आता तुम्हाला जे माझं काम दिसतंय केवळ ह्या आणि ह्याच मुलामुळे आहे. म्हणजे उजवा हात,
करंजाचा पोपट डोळ्याचा उजवा हात.
शाबास.
उजवा हात म्हणजे सर्वांना ना, तिथलं काम असू दे, शासकीय काम असू दे, रानातलं काम असू दे, कुठंच कमी नाही.
आज या ठिकाणी या कार्यक्रमाच्या माध्यमामधून आपण सर्वजण या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी आपलं सर्वांचं परत एकदा आभार मानतो. की ज्या वेळेस तुम्हाला सांगतो, एक थोडा दृष्टांत सांगतो की आपण ज्यावेळेस सामाजिक चळवळ करत असतो त्यावेळेस आपल्याला अडचणी येतात.
संचिता काळे.
महात्मा फुलेंनी ज्यावेळेस सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुलेंनी भिडेंच्या वाड्यात पहिली मुलींची शाळा काढली त्यावेळेस त्यांना चिखलगाळ समाजातील लोकांनी जी वागणूक दिली आपल्या सगळ्यांनी पुस्तकामध्ये अभ्यास केलेला आहे. परंतु एवढं होऊन बी ही माणसं समाजाला कुठल्या तरी प्रकारे चांगल्या प्रकारे शिकवतात हे त्या काळातील लोकांना आवडलं नाही. त्यांनी काय केलं तर महात्मा फुलेंना रात्री दोन वाजता महात्मा फुले झोपलेले होते. अशा अवस्थेत असताना मारेकरी पाठवले आणि मारेकरी पाठवल्याबरोबर मारेकऱ्यांनी महात्मा फुलेंच्या घराचा दरवाजा वाजवला. महात्मा फुलेंनी दरवाजाची कडी उघडली आणि आत उघडल्यानंतर बाहेर बघितलं तर हातामध्ये कुऱ्हाडी होत्या. तर त्यावेळेस ती महात्मा फुलेंना ते मारेकरी म्हणाले की बाबा हो, आम्ही तुम्हाला मारायची सुपारी घेतली, आम्हाला तुम्हाला मारलं तर आम्हाला दोन रुपये मिळणार आहेत. त्यावेळेस महात्मा फुले म्हणाले, माझे दोन्ही हात कलम करा, पण माझी एक शेवटची इच्छा आहे. तर म्हणले काय शेवटची इच्छा आहे? तर तर तुमच्या मुलांना शाळेत टाका. एवढं म्हणल्याबरोबर त्या मारेकऱ्यांच्या डोक्यामध्ये एक विषय आला की हा माणूस आपल्याला मारा म्हणतोय परंतु आपल्या लेकरांची काळजी करतोय. ह्यांच्या हातातील कुऱ्हाड्या गळून पडल्या आणि महात्मा फुलेंचे ते अंगरक्षक झाले. अशा प्रकारचं कार्य डोले सर तुम्ही या ठिकाणी करताय. भविष्यामध्ये ही आज लहान पिढी.